Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भुसावळ येथील नगरपालिकेच्या शाळा क्रमांक पस्तीसमध्ये पोषण आहारात चक्क किडे व अळ्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून संबंधित कंत्राटदार यांच्या माध्यमातून पुरवण्यात आलेल्या पोषण आहारातील सोयाबीन वडी पुलामध्ये किडे व अळ्या आढळल्या आहेत. यापूर्वीही पोषण आहारात झुरळ, खिळे, किडे आढळून आल्याची धक्कादायक माहिती शाळेच्या मुख्याध्यापकांनी दिली असून मात्र याबाबत संबंधित कंत्राटदार समूहाला समज देऊन ही पुन्हा सोयाबीन वडी पुलावमध्ये किडे व अळ्या निघाल्या आल्याची माहिती मुख्याध्यापकांनी दिली आहे. या संपूर्ण प्रकारामुळे पालकांमध्ये मात्र तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज ताडे, भुसावळ.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.